तुमचे घर सजवा, स्वप्नातले फर्निचर घ्या. नवीन डिझाईन आणि रंगाच्या फर्निचरचा आकर्षक संग्रह उपलब्ध. खुर्च्या, sofa set, dining table, bedroom set, wardrobe, T V unit, computer table, double bed, dressing table, T V base, conference table, executive office table, chairs, children study table आणि बरेच काही. फर्निचर शॉपी, शॉप नंबर पाच, क्रिकेट ग्राउंड समोर, ॲक्सिस बँक जवळ, महात्मा नगर, नाशिक. खुनाच्या घटनांना ब्रेक नाही. पाथर्डी फाटा कॅफेवर तरुणाचा निर्घृण खून. नाशिकला खुनाच्या घटना थांबता थांबत नाही. पोलीस कायदा व्यवस्था पोलीस प्रशासनाच्या हाताबाहेर गेली आहे का, असा सवाल नाशिककर करीत आहेत. सातपूर येथे झालेल्या खुनाच्या घटनेनंतर परत खुनाची पुनरावृत्ती झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. नाशिकच्या पाथर्डी फाट्याजवळ कॅफेवर एका एकवीस वर्षीय तरुणावर हल्ला करीत निर्घृण खून करण्यात आला. राशीद खान असं हल्ला झालेल्या तरुणाचे नाव आहे. चार तरुणांकडून करण्यात आलेल्या हल्ल्यात राशीदचा जागीच मृत्यू झाला. खुनाच्या घटनेने नाशिक पुन्हा एकदा हादरले आहे. असीम वारसी, अदनान वारसी, तारिक वारसी आणि धीरज असे हल्ला करणाऱ्या संशयितांची नावं आहेत. जुन्या वादाच्या कारणावरून युवकावर हल्ला करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. राशीदला नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. मृत घोषित केल्यानंतर नातेवाईकांकडून मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्याने तणाव निर्माण झाला. आरोपी अटक झाल्यानंतरच मृतदेह घेऊ अशी भूमिका नातेवाईकांकडून घेण्यात आल्याने तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी आरोपींना अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. खुनाची संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत.
मेरे भाई का नाम है राशिद हारून खान, मैं उसका बड़ा भाई हूँ. मेरा भाई गया था पाथर्डी गांव में काम से, वहाँ से आया था कैफ़े में चाय पीने गया तो वहाँ पर उसको ये गैस हासिम वारसी हासिम वारसी, अदनान वारसी और उसके साथ चार पांच बच्चे लोगों ने मेरे भाई का मर्डर कर दिया है. और आज ये एक साल से लोग हमेशा हमारे ऊपर हमला करते, धमकी देते और ये पुलिस वालों को हम लोग दस बार जाके बोले, पुलिस वाले भी कुछ सुनते नहीं. अभी बीच में सबको पकड़ के हमारा हमारे घर पे हमला किया ना, हमने अंबड़ पुलिस स्टेशन में उनको दिया था, अंबड़ वालों ने उनको छोड़ दिया, बोले ये नाबालिग है, पर सब बालिग है. पूरे खाड़ी में ऐसा दहशत निर्माण करके रखे वो लोग. तो, तो मुझे सर नहीं मालूम है, लेकिन ये हासिम वारसी और ये अदनान वारसी, यही लोगों ने सब किया है. और हम लोग ये बॉडी यहाँ से लेके जाएंगे नहीं.